मित्रांनो, मी जे सांगतोय ते कुठून वाचलेलं नाही, तर स्वतःच्या अनुभवातलं. मित्रांनो, मी स्वतः अनुभवलेले गोमातेच्या संपर्कातील गोमातेचे स्वतः मी अनुभवलेले काही वैज्ञानिक उपाय. मित्रांनो, बऱ्याच वेळेस जर आपल्याला सर्दी झाली, खोकला झाला, जर आपण ताजं गोमातेचं गोमूत्र घेतलं आणि ते गोमूत्र जर सकाळ संध्याकाळ आपल्याला डॉक्टर औषध देतात त्याप्रमाणे जर आपण सकाळ संध्याकाळ एक टोपणभर जर आपण गोमूत्र घेतलं तर तुम्ही एखाद्या वेळेस तुम्ही ट्राय करून बघा, तुम्ही ते स्वतः अनुभवून पहा. ताजं गोमूत्र घ्यायचं गोमातेचं आणि सकाळ संध्याकाळ 3 ते 4 दिवस जर आपण ते गोमूत्र ग्रहण केलं तर आपोआप आपली सर्दी, खोकला अशा प्रकारच्या लहान लहान जे आपले आजार आहेत ते आपोआप बरे होतात. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, त्यामुळे एवढा आनंदाने तुम्हाला सांगत आहे. आणि मित्रांनो, गोमातेचं जे शेण आहे, जे गोमातेचं शेण आहे ते जर आपण उन्हामध्ये, कारण गोशाळेतलं जे शेण असतं ते आपण उचलून उकांड्यावर टाकत असतो, त्यातलं शेण जर आपण वाळलेलं शेण थोडंसं घेतलं आणि घरामध्ये आपल्या देवाऱ्यापाशी म्हणा, अंगणात म्हणा, तुळशीपाशी तर रोज थोडं गोमातेचं वाळलेलं शेण, त्याला आपण गौरी म्हणतो, ती गौरी जर रोज तुम्ही भीमसेन कापूर आणि गौरी जर तुमच्या घराच्या परिसरात लावली तर तुम्हाला फक्त गोशाळेतलंच नाही सांगत, तर घरामध्ये जर हा उपाय तुम्ही करून पाहिला तर तुम्हाला तुमच्या घराच्या परिसरात देखील प्रसन्नता आपोआप वाटेल. हा देखील एक वैज्ञानिक उपाय या ठिकाणी आहे. मित्रांनो, मी जी तुम्हाला माहिती सांगत आहे ती शुद्ध देसी गायची सांगत आहे, नाही की कुठल्या तरी जातीपासून संक्रमित करून तयार झालेल्या जर्सी गायची. ही शुद्ध गोमातेची देसी गायची संपूर्ण मी स्वतः अनुभवलेली माहिती आहे. आणि अजून एक म्हणजे त्या लहान मुलाला गोमातेचं जर जन्मलेल्या लहान मुलाला आईचं दूध तुटल्यानंतर काही दिवसापासून जर म्हशीचं जर्सी गायचं दूध दिलेलं असेल आणि ज्या छोट्या बालकाला शुद्ध देसी गोमातेचं दूध पाजलेलं असेल त्या बालकात आणि म्हशीचं आणि जर्सीचं दूध पिऊन लहानपणापासून पिलेल्या बालकामध्ये काय फरक आहे तुम्ही हे सुद्धा मी या ठिकाणी एका छोट्या बालकाचं माझ्या डोळ्यासमोर अनुभवलेली गोष्ट आहे. मित्रांनो, जो लहान मुलगा, ज्या लहान मुलाला लहानपणापासूनच आई शुद्ध देशी गाईचं दूध पाजते, दूध त्या ठिकाणी रोज देते, तो जो लहान मुलगा आहे, मुलाच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला चपळाई, बुद्धिमत्ता आणि कुठलेही, कारण शाळेमध्ये शिकवल्यानंतर कुठलीही गोष्ट लवकर आकर्षित करून शिकण्याची कला आणि बुद्धिमत्तेचा विकास हा मी स्वतः अनुभवल्या देशी गोमातेच्या दुधात, हा देखील एक त्या ठिकाणी वैज्ञानिक उपाय आहे. श्रीराम, जय गोमाता. भेटूया अशाच प्रकारच्या धार्मिक व्हिडिओमध्ये.